नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की कर्जमाफी संदर्भात एक अत्यंत महत्वाची अपडेट आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कर्जमाफी समितीच्या माध्यमातून कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, अशा कसली माहिती सांगण्यात आलेली आहे. याचबरोबर या अहवालाच्या माध्यमातून कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार, हे कर्जमाफी होण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, या संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना अगोदर सांगितलेलं आहे की 30 जून पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीची समिती नेमण्यात आलेली आहे आणि या कर्जमाफी समितीच्या माध्यमातून कर्जमाफीचा अहवाल आता सादर करायला सुरुवात होणार आहे आणि 1 एप्रिल रोजी कर्जमाफीचा जो डाटा आहे तो सरकार पुढे ही समिती सादर करणार आहे, हे तर तुम्हाला माहितच आहे. परंतु मित्रांनो, विविध बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, राज्य सरकार म्हणजे राज्यस्तरीय, केंद्रस्तरीय ज्या काही इतर ज्या काही बँका असतील त्या सर्व बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती क्रॉप लोन म्हणून कर्ज दिलं जाते. म्हणजे ज्याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, State Bank of India, National बँकेमध्ये Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, Union Bank of India, Bank of India या सर्व बँका, HDFC bank असेल किंवा IDBI bank असेल किंवा ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचं सरकार 3 लाखांपर्यंत कर्ज माफ करणार आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज 3 लाखांपर्यंत थकीत आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. इतर कुठल्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं 2019 ते 2025 या कालखंडामध्ये कर्ज आहे आणि जे थकीत आहे त्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार आहे. पण तुमचं जर कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुमचं जर कर्ज थकीत पडलेलं असेल तर तुम्हाला रिन्यू करायचं नाहीये, तुम्हाला पुनर्गठन करायचं नाही. तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं किंवा तुम्ही जर तुमचं पुनर्गठन केलं तर तुम्हाला कर्जमाफीपासून वगळलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला कर्जमाफीसाठी पात्र होण्याकरता तुम्हाला कर्ज तुमचं रिन्यू करायचं नाहीये, तुम्हाला पुनर्गठन करायचं नाहीये. ही खूप महत्वाची बाब आहे, तुम्ही सुद्धा लक्षात घ्यायची आहे. कारण की RBI चा नियम काय सांगतो, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जावी आणि सरकार सुद्धा त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देत असतं. आणि सरकार सुद्धा असं असतं की जेवढे शेतकरी याच्यामध्ये वगळले जावेत हीच सरकारला वाटतं. त्यामुळे आपल्याला एकच करायचं की आपण वगळले जाऊ नये, त्यासाठी आपल्याला कर्ज रिन्यू करायचं नाही, आपल्याला पुनर्गठन करायचं नाही, हे पहिलं आपल्याला काम करायचं आहे. मग आता ज्या शेतकऱ्यांचा 2019 ला कर्ज उचललेला असेल, 20 ला थकीत पडलेला असेल किंवा काही शेतकऱ्यांचं 19, 20, 21, 22, 23, 2025 पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलेलं आहे या सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणतील की सर आमचं 2018चं आहे, आमचं 2017चं आहे, आमचं काय होणार, मग आमची कर्जमाफी होणार का नाही? तुम्ही तर सांगाल की जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला किंवा 30 जून पूर्वी 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, मग आमचं काय होणार? मग त्याही शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये लागू होणार असल्याची सुद्धा चर्चा सध्या आपल्याला ऐकायला मिळत आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर 2019 पर्यंत दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या होत्या. 2014 पासून ते 2019 पर्यंत पहिली कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना 2017 रोजी देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आणली. त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं 1.5 लाखांचं सरसकट कर्ज माफ झालं. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु अद्यापही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची त्याच योजनेअंतर्गत कर्जमाफी बाकी आहे. असे जवळपास 6.5 लाख शेतकरी आहेत आणि 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये कर्जमाफीचे राज्य सरकारकडे शेतकऱ्यांचे बाकी आहेत. याचबरोबर 2019 ला पुन्हा सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं. महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब झाले. यांच्या माध्यमातून तात्काळ पहिल्याच अधिवेशनामध्ये त्यांनी एक कर्जमाफीचा निर्णय घेतला, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि या कर्जमाफी योजने अंतर्गत त्यांनी 2 लाखांपर्यंतची कर्जमाफी केली, हे तर तुम्हाला माहित आहे. मग याच योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु अद्यापही लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. म्हणजे स्पष्ट आहे, 2014 ते 2019 या कालखंडामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र केलं जाणार आहे. अशी एक लेटेस्ट न्यूज आणि लेटेस्ट बातमी सुद्धा आपल्याला समोर व्हायरल होताना आपण पाहत आहोत. आणि मागे जर आपण पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून असे आदेशित केले होते, सहकार विभागाच्या माध्यमातून सूचना दिल्या होत्या की 31 जानेवारी पर्यंत संपूर्ण कर्जमाफीच्या याद्या फायनल झाल्या पाहिजेत, परंतु अद्यापही या याद्या फायनल झालेल्या नाहीत. जुनी जी थकीत कर्जमाफी होते त्याही शेतकऱ्यांच्या याद्या फायनल झाल्या नाहीत. परंतु या फेब्रुवारी महिन्यामध्ये जुन्या जे थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होती, जवळपास 6,56,000 शेतकरी हे थकीत आहेत. या शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर याच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 500 कोटी रुपयाचा निधी सुद्धा उपलब्ध राज्य सरकारच्या माध्यमातून करून घेण्यात आलेला आहे. म्हणजे आता 500 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे, परंतु अद्यापही 6,000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध व्हायचा बाकी आहे. त्यामुळे राज्य सरकार हा सुद्धा निधी जुन्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहे आणि एकूण 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी जुन्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना एकूण 6,56,000 शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे, हे मात्र स्पष्ट आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं तर 2019 नंतर बरेच सारे शेतकऱ्यांचं कर्ज 2 लाख आहे, कुणाचं 3 लाख आहे, कुणाचं 4 लाख आहे, कुणाचं 5 लाख आहे. अशा शेतकऱ्यांचं कर्ज सरकार 30 जून पूर्वी माफ करणार, कारण की आपण जर पाहायला गेलं ती तारीख सरकारने दिलेलीच आहे. कर्जमाफी समिती आता आढावा घेत आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांचे थकीत आहे कर्ज, किती लाखांपर्यंत आहे, कोणकोणत्या बँकेकडे कोणकोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकांचं कर्ज किती घेतलेलं आहे, एसबीआयचं कर्ज किती घेतलेलं आहे, बँक ऑफ इंडियाचं कर्ज किती घेतलेलं आहे, असा आढावा ही एकंदरीत ही संपूर्ण समिती काम करत आहे. आणि जवळपास 26 लाख शेतकरी याच्यामध्ये या समितीमध्ये आपण जर पाहिलं, या समितीच्या माध्यमातून जो अभ्यास केला त्याच्यामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की 26 लाख शेतकरी कर्जमाफीपासून किंवा कर्जमाफीसाठी त्यांना पात्र होऊ शकतात. आणि या 26 लाख शेतकऱ्यांचे जवळपास 37,000 कोटीच्या जवळपास काहीतरी थकीत कर्जमाफी आहे. आणि एकंदरीत जर आपण जर पाहिलं तर 2,67,000 कोटींचं कर्ज शेतकऱ्यांवरती कर्ज आहे. परंतु याच्यामध्ये थकीत असलेले शेतकरी 26 लाख आहेत आणि 26 लाख शेतकऱ्यांकडे बँकांचे 37,000 कोटी रुपये आहेत आणि ही शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. आता या कर्जमाफी समितीच्या माध्यमातून आता शेतकरी बरेच सारे विचारतील, सर आमचं हे कर्ज आहे, आमचं ते कर्ज आहे, आमचं कोणकोणतं कर्ज माफ होणार? याच्यामध्ये स्पष्ट आहे, फक्त एकाच प्रकारचं तुमचं कर्ज माफ होणार आहे, ते म्हणजे तुमचं क्रॉप लोन, शेती पिकासाठी तुमच्या सातबाऱ्यावरती शेतीसाठी घेतलेलं कर्ज, तेच तुमचं कर्ज माफ होणार आहे. इतर कुठलंही कर्ज माफ होणार नाही. बरेच सारे शेतकरी म्हणतात की सर आम्ही ट्रॅक्टरवर कर्ज घेतलेलं आहे, आम्ही शेडनेटवरती कर्ज घेतलेलं आहे, आम्ही पाईपलाईनवरती कर्ज घेतलेलं आहे, आमचं पर्सनल लोन आहे, आमचं होम लोन आहे, हे आमचं कर्ज माफ होणार का? तर इतर कुठलंही कर्ज सरकार माफ करत नसतं. त्यामुळे आरबीआयच्या नियमानुसार फक्त शेतकऱ्यांचं क्रॉप लोन माफ होत असतं. ते पण आता सरकारने 3 लाखांपर्यंतचा निर्णय जर घेतला तर 3 लाखांपर्यंत तुमचा कर्ज माफ होईल. जर तुमचं 4 लाख 5 लाख कर्ज असेल तर त्याच्यातले 3 लाख रुपये माफ होतील, उर्वरित तुम्हाला कर्ज भरावं लागणार आहे. असे एक स्पष्ट माहिती आपल्याला सरकारच्या वतीनं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता ही अखेर कर्जमाफीची समिती अहवाल कधी देणार आणि अहवालामध्ये काय येणार हे तुम्हाला थोडक्यात एका मिनिटाच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आता ही समिती गठीत झालेली आहे. राज्य सरकारने समिती बच्चूभाऊ कडूंच्या म्हणण्यानुसार समिती गठीत केलेली आहे. आता जे शेतकरी थकीत असतील त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार हे मात्र कन्फर्म आहे. आता रेग्युलर शेतकऱ्यांचं काय होणार याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. परंतु ही समिती 1 एप्रिल रोजी कर्जमाफीचा अहवाल सरकार पुढे सादर करणार आहे आणि नंतर सरकार कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे. परंतु 30 जून पूर्वी कन्फर्म आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची आणि थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी फेब्रुवारी महिन्यामध्ये या चालू महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. अजून देखील सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्स मध्ये नक्की कळवा, तुमच्या कमेंट्सचे उत्तर आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.